नमस्कार. आपल्या घरातले जे आजी आजोबा आहेत किंवा गावातली वडीलधारी मंडळी, ज्यांनी आपलं अख्खं आयुष्य कष्टात घालवलं, त्यांना म्हातारपणी सन्मानाने जगता यावं यासाठी शासनाची एक खूप महत्त्वाची योजना आहे. तिचंच नाव आहे इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना. आज आपण ही योजना काय आहे, तिचा फायदा आपल्या माणसांना कसा करून द्यायचा, हे सगळं एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत.
बघा, ही सगळी जी माहिती आहे ती आपल्यापर्यंत पोचवली आहे गट विकास अधिकारी श्री प्रकाश पोळ यांनी. आणि माझी तुम्हा सर्वांना एकच विनंती आहे की MahaTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, म्हणजे प्रत्येक गरजू माणसापर्यंत ही माहिती पोचेल.
चला, आपण थेट मुद्द्यावर येऊया. तुमच्या घरात, शेजारी पाजारी किंवा ओळखीत असे कोणी आजी आजोबा आहेत का ज्यांचं वय पासष्ट वर्षांपेक्षा जास्त आहे? जर तुमचं उत्तर हो असेल तर पुढची प्रत्येक गोष्ट कान देऊन ऐका, कारण यामुळे त्यांना दर महिन्याला एक मोठा आर्थिक आधार मिळू शकतो. किती आधार? तर शासनाच्या या योजनेमधनं त्यांना दर महिन्याला तब्बल पंधराशे रुपये मिळू शकतात. हो, बरोबर ऐकलंय तुम्ही, दरमहा पंधराशे रुपये. जरा विचार करा, स्वतःच्या औषध पाण्यासाठी, छोट्या मोठ्या गरजांसाठी त्यांना कोणापुढे हात पसरावे लागणार नाहीत. हाच तर खरा स्वाभिमान आहे, नाही का?
आता तुमच्या मनात येत असेल की ही योजना नेमकी कोणासाठी आहे, अर्ज कुठे आणि कसा करायचा, कागदपत्र तरी काय काय लागतील. काही काळजी करू नका, आपण आज या सगळ्या प्रश्नांची उत्तरं एक एक करून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया.
चला, सगळ्यात आधी हे समजून घेऊया की ही योजना नक्की आहे तरी काय, शासनानं ती का आणली, यामागचा हेतू काय आहे. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर जे आपले ज्येष्ठ नागरिक दारिद्र्य रेषेखालच्या कुटुंबात येतात त्यांना म्हातारपणी कुणावर अवलंबून राहायला लागू नये यासाठी सरकारने दिलेला हा एक मदतीचा आणि सन्मानाचा हात आहे. ही फक्त पेन्शन नाही, तर त्यांच्या स्वाभिमानाला दिलेला एक आधार आहे.
ठीक आहे, योजना तर खूप चांगली आहे, पण आता महत्त्वाचा प्रश्न येतो की याचा लाभ नेमका कुणाला मिळणार? त्यासाठी सरकारने फक्त दोन सोपे नियम ठेवले आहेत. चला बघूया ते नियम काय आहेत ते. बघा, यासाठी फक्त आणि फक्त दोनच मुख्य अटी आहेत. पहिली अट म्हणजे अर्ज करणाऱ्या व्यक्तीचं वय पासष्ट वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त असायला पाहिजे. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची अट म्हणजे त्यांचं नाव सरकारच्या दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांच्या यादीत म्हणजेच बीपीएल लिस्टमध्ये असणं बंधनकारक आहे. समजा आपल्या गावातल्या सावित्री आजी अडुसष्ट वर्षांच्या आहेत आणि त्यांचं नाव बीपीएल यादीत आहे, तर त्या या योजनेसाठी शंभर टक्के पात्र आहेत.
पात्रतेचे नियम तर अगदी सोपे आहेत, पण आता येतो सगळ्यात जिव्हाळ्याचा प्रश्न, पैसे किती मिळणार? तर ही जी पेन्शनची रक्कम आहे ती वयानुसार थोडीशी विभागली जाते. ती कशी विभागली जाते ते आपण पुढे बघूया.
आता जरा इकडे लक्ष द्या. इथे दोन गट केलेत. पहिला गट आहे पासष्ट ते एकोणऐंशी वयोगटाचा. यांना केंद्र सरकारकडून मिळतात दोनशे रुपये आणि आपलं राज्य सरकार देतं तेराशे रुपये. म्हणजे दोन्ही मिळून झालेत पूर्ण पंधराशे रुपये. आता दुसरा गट बघा, ज्यांचं वय ऐंशी किंवा त्यापेक्षा जास्त आहे. इथं केंद्र सरकारचा वाटा वाढतो आणि ते देतात पाचशे रुपये, तर राज्य सरकार देतं हजार रुपये. म्हणजे गंमत बघा, शेवटी एकूण रक्कम सारखीच राहते, पंधराशे रुपये. याचा अर्थ सरळ आहे, बबन काकांचं वय सत्तर असो किंवा पंच्याऐंशी, त्यांच्या हातात दर महिन्याला पंधराशे रुपये पेन्शन येणार म्हणजे येणार.
बरं, योजना कळली, पात्रता समजली, पैसे किती मिळणार तेही कळलं. आता प्रश्न राहतो कागदपत्रांचा. पण अजिबात काळजी करू नका, फार मोठी यादी नाहीये, अगदी सोपी आहे. चला बघूया काय काय लागतं ते.
मुख्य फक्त तीन प्रकारचे कागद लागतात. पहिला, तुमच्या वयाचा पुरावा. दुसरा, तुम्ही दारिद्र्य रेषेखालील आहात याचा पुरावा. आणि तिसरा, तुम्ही त्याच गावचे रहिवासी आहात याचा पुरावा. आता या प्रत्येकासाठी नक्की काय काय कागद चालतात ते आपण सविस्तर बघूया. आता वयाच्या पुराव्यासाठी तर सरकारनं खूप पर्याय दिले आहेत. तुमच्याकडे जन्माचा दाखला असेल, शाळा सोडल्याचा दाखला, रेशन कार्ड, मतदार यादीतला उतारा किंवा आधार कार्ड, यापैकी कोणतंही एक कागद असलं तरी चालतं. आणि समजा यातलं काहीच नसेल तरीही काळजीचं कारण नाही. सरकारी दवाखान्यातल्या डॉक्टरांनी दिलेला वयाचा दाखलासुद्धा चालतो. उत्पन्नाच्या पुराव्यासाठी तर फक्त एकच कागद लागतो, तो म्हणजे तुमचे नाव बी पी एल यादीमध्ये आहे याचा सही शिक्का असलेला उतारा. आणि हा उतारा तुम्हाला ग्रामपंचायत किंवा तहसील कार्यालयात अगदी सहज मिळतो. आणि तिसरा म्हणजे शेवटचा कागद, रहिवासी दाखला. तुम्ही त्याच गावात राहता हे दाखवण्यासाठी ग्रामसेवकांचा, तलाठ्यांचा किंवा मंडळ निरीक्षकांचा दाखला चालेल. यापैकी कुणाचाही दाखला तुम्ही देऊ शकता. अगदीच काही नसेल तर न्यायालयाने दिलेला पुरावासुद्धा चालतो. चला, कागदपत्र तर जमतील, पण थांबा, अर्ज करण्याआधी दोन तीन महत्त्वाचे नियम आहेत, ते आधी नीट समजून घ्या, नाहीतर सगळी मेहनत फुकट जायची. आता हा एक प्रश्न खूप जणांच्या मनात येतो की समजा एखाद्याला सरकारकडून आधीच दुसरी कुठली तरी पेन्शन मिळतीये, तर त्यांना ही योजना लागू होईल का? याचं उत्तर अगदी सरळ आणि स्पष्ट आहे, नाही. जर तुम्हाला सरकारकडून इतर कुठल्याही योजनेतून दर महिन्याला नियमित पेन्शन मिळत असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. हा नियम अगदी पक्का लक्षात ठेवा. पण इथे एक खूप चांगली सोय सरकारने केली आहे. जे लोक सध्या संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहेत, त्यांचं वय जेव्हा पासष्ट वर्ष पूर्ण होईल तेव्हा त्यांना आपोआप या योजनेत घेतलं जाईल. त्यांना पुन्हा नवीन अर्ज करायची किंवा कागदपत्र जमा करायची काहीही गरज नाही. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट, कधीकधी काय होतं, एखादी व्यक्ती खूपच गरजू असते, पण एखाद्या कागदामुळे ती नियमात बसत नाही. अशा विशेष प्रकरणांमध्ये थेट अर्ज मंजूर करण्याचा अधिकार शासनाने स्वतःकडे ठेवला आहे, जेणेकरून कुणीही गरजू व्यक्ती मदतीपासून वंचित राहणार नाही.
आता आपण आलो आहोत शेवटच्या आणि माझ्या मते सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. ही योजना म्हणजे फक्त काही नियम, कागद आणि आकडे नाहीत. ही एक सामाजिक जबाबदारी आहे आणि यात माझी, तुमची, आपल्या सगळ्यांची भूमिका खूप महत्त्वाची आहे.
या संपूर्ण योजनेचं सार या दोन शब्दांमध्ये आहे, सन्मान आणि आधार. म्हातारपणी आपल्या छोट्या मोठ्या गरजांसाठी, औषध पाण्यासाठी कुणापुढे हात पसरायची वेळ येऊ नये. हे पैसे त्यांना स्वावलंबी बनवतात आणि ताट मानेनं जगण्याचं बळ देतात.
म्हणूनच मी तुम्हा सगळ्यांना हात जोडून एक विनंती करतो, ही माहिती फक्त ऐकून सोडून देऊ नका. तुमच्या गावात, तुमच्या वाडी वस्तीत जे कोणी गरजू आजी आजोबा दिसतील त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. गरज पडली तर त्यांचा अर्ज भरायला मदत करा. चला, ज्यांनी आपल्याला घडवलं त्यांच्या म्हातारपणाची काठी बनूया. धन्यवाद.